शेतात टेहळणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यावर दरोडेखोरांचा जबरी हल्ला जालना तालुक्यातील थार येथील थरारक घटना विनोद शिंदे जखमी रुग्णालयात उपचार सुरू पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसून हल्लेखोर मोकाट फिरत आहेत आज दिनांक अठरा रोजी रविवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात टेहळणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यावर दरोडेखोरांनी जबरी हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे जालना तालुक्यातील थार गावात ही घटना घडली असून या हल्ल्यात विनोद भास्करराव शिंदे हे शेतकरी गंभीर जखमी झाले मिळालेल्या माहितीनुसार विनोद भास्करराव शिंदे हे नेहमीप्रमाणे रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास शेतात टेहळणीसाठी गेले होते यावेळी शेतात तोंडाला रुमाल बांधलेले सात ते आठ संशयित व्यक्ती असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं शिंदे यांनी त्यांना हटकले असता दरोडेखोरांनी त्यांच्यावर सशस्त्र हल्ला केला चाकुन वार करत शिंदे यांच्या रुपये तसेच बोटातील दोन अंगठ्या काढून घेतल्या त्यानंतर शेतकऱ्याचा हातपाय बांधून दरोडेखोर घटनास्थळावरून फरार झाले जखमी अवस्थेत विनोद शिंदे यांनी एकशे बारा क्रमांकावर डायल केला असता पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि जखमीला जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येत आहे या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे यावी माध्यमांशी बोलताना जखमी विनोद शिंदे यांनी सांगितले की पोलिसांनी तात्काळ कारवाई करून हल्लेखोरांना जेरबंद करावे अद्यापपर्यंत पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसून हल्लेखोर मोकाट फिरत आहेत तरी तात्काळ हल्लेखोरांना अटक करून मला न्याय द्यावा अशी मागणी शिंदे यांनी केली आहे पोलिसांकडून दरोडेखोरांचा शोध सुरू असल्याची माहिती तालुका जालना पोलिसांनी दिली आहे मी जालना येथील असून शेती आहे गट क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये व मी आठ वाजता शेतावर टाळणी करण्यासाठी गेले असतात दहावीस मिनिटांनंतर मला असे आढळून आले की तिथे सात आठ जण रुमाल बांधून शेतामध्ये आलेले आहेत तुम्ही काय करत आहात असे विचारले के केले असता त्यांनी माझ्यावर हल्ला केला चाकूने व माझ्या हातातील अंगठी दोन अंगठी व खिशातील वीस हजार रुपये काढून घेतले व माझे पाय बांध बांधत असता दोन्ही पाय बांधले तेव्हा मी दोन जणांचे मांस खाली घेतले असता मला दोन जणांचे चेहरे दिसले व त्याच्यानंतर त्यांनी माझे हात पण बांधून टाकले आणि मला तिथे सोडून ते पसार झाले विनोद भास्करराव जालना माझ्या हातामध्ये दोन अंगठ्या होत्या एक एक तोळ्याची व एक दोन तोळ्याची व खिशामध्ये वीस हजार रुपये पण काढून घेतली व त्यांनी बेदम लाताबुक्यांनी मारहाण केली मानेवर पण मारलं आणि चाकूचा एक गाव घातला पोटामध्ये मला पोलिसांनी इथे आणून ऍडमिट केलं रात्री साडेदहाच्या सुमारास तक्रार दाखल केल्यासाठी कोणी आलंच नाही इकडं अजून पोलिसांना माहिती मी एकशे बारावर कॉल केला होता एकशे बारावर कॉल केल्यामुळं पोलिसची गाडी तिथे आली होती त्याच्यामुळं पोलिसांनी रात्री हे लिहून घेतलं होतं काय झालं कसं झालं ही आठ पन्नास ला रात्री, रात्री।